ठिकाणी नागनाथ केसरी मैदानातील फायनलचा फेरा सुटला. लढत चालली. 8 गाड्या पळतात. 8 गाड्यांचा रणसंग्राम पाहायला मिळतोय. कोण होतोय फायनलला एक नंबरचा मानकरी? अलीकडं भारत, पलीकडं बकासूर, दोघात लढत अतिशय सुंदर. गेल्या वर्षी ह्यानंच एक नंबर केला आणि यंदाही याच पठ्ठ्यानं यंदाचा एक नंबरचा मानकरी ठरला. असा या ठिकाणी मोडलिमकरांचा भारत पळाला आणि त्याच्या पलीकडे बारका बकासूर, दोघात लढत काठा किर. सलग 2 वर्षाचा एक नंबरचा मान. या फायनलचे बैलगाडी मालक आपापल्या तासामध्ये उभं राहायचं आहे.